शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकरी आता यावर्षी आवर्षणग्रस्त परिस्थिती आहे, त्याच्यामुळं पाण्याची उपलब्धता कमी आहे. काही ठिकाणी रब्बीच्या सुद्धा पेरण्या झाल्या नाहीत. काही शेतकऱ्यांच्या बोरला वगैरे थोडंफार पाणी आहे, तर मग अशा ठिकाणी रब्बीचं पीक काढल्याच्या नंतर उन्हाळ्यामध्ये समजा एक महिन्याचं जे काही कोथिंबीर पीक आहे आणि आता लगीन सराई आणि हे सगळे कार्यक्रम असतात, तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी कोथिंबीरीला मागणी पण असते. तर बरेचसे शेतकरी आता कोथिंबीरीची जी आहे ती लागवड करत आहे. तर इथं एक जुगाड केलेला आहे. जुगाड म्हणजे काय, तर कोथिंबीर पेरणी केल्याच्या नंतर ह्या पिकाला पाणी देण्यासाठी फार अडचणी येतात. स्प्रिंकलरनं जर पाणी द्यायचं म्हटलं तर फार आदळून ते पडतं आणि मग ते पाणी आदळून पडल्यामुळं तिथं जी काही माती आहे ती माती उडून परत त्या उगवून आलेल्या कोथिंबीरीवर पडते आणि मग त्या कोथिंबीरीची जी आहे पाल्याची क्वालिटी जी आहे तर ते डिटोरेट होते, ते खराब होते. आणि मग अशा ठिकाणी बरं दुसरा विषय असं मोकाट पाणी द्यायची तर आता हे नाही आहे. ठिबक सिंचनाचा पण ह्याच्यामध्ये आपण फार काय असा योग्य वापर इथं होऊ शकत नाही, म्हणजे तेवढ्या जवळजवळ आपल्या नळ्या नसतात. मग अशा ठिकाणी जे आहे ते रेन पाईप हे खूप म्हणजे रेन पाईपचा जर आपण उपयोग केला तर निश्चित ह्याचा फायदा होऊ शकतो. तर हे कशा पद्धतीनं केलेलं आहे थोडंसं आपण इथं चर्चा करू. यशवंत साहेब आहेत इथं. तर हे अशा पद्धतीने ह्यांनी काय केलेलं आहे, एक रेन पाईपचे तुकडे केलेले आहेत आणि अशा पद्धतीने ते लावलेले आहेत आणि समोर जे आहे ते पाईप आहे. तर साहेब, हे कशा पद्धतीनं तुम्ही पाण्याचं व्यवस्थापन केलं आहे, म्हणजे पहिल्यापासून आणखीन जर एखाद्या शेतकऱ्याला जर समजा आता त्यांचं रान रिकामं झालं आहे आणि त्यांना कोथिंबीर लागवड करायची आहे, तर पहिलं पाणी कशा पद्धतीनं दिलं पाहिजे आणि नंतरच्या पाण्यासाठी ही जी काही तुम्ही जुगाड केलेलं आहे त्याची सगळी माहिती सांगा.
पहिलं पाणी स्प्रिंकलरनं द्यायचं.
बरं.
चांगलं. तर नंतर पुन्हा जमीन साफ करायची.
म्हणजे जमीन साफ करून घ्यायची ते म्हणाल ते. हां, कसं करायचं?
रोटर बिटर करायची, पाळी घालून रोटर अशी सफाई करायची.
हां हां.
नंतर स्प्रिंकलरनं पाणी द्यायचं.
बरं.
नंतर पुन्हा हे करायचं ते पेरणी करायची.
बरं.
पेरणीच्या नंतर उगवल्याच्या नंतर बी नाही, अगोदर बी पण समजा रेन पाईप लावायचे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे 10 फुटावर पाईप टाकायचा आहे.
बरं, 10 फुटावर म्हणजे ह्या दोन दोन
10 फूट स्प्रिंकलरच्या पाईपाला आपण वेजा पाडलेली आहेत 10 फुटावर, त्याला तुट्या बसवलेल्या आहेत.
हां, स्प्रिंकलरचा काळा पाईप जो असतो.
काळा पाईप स्प्रिंकलरचा, त्याला तुट्या बसवल्या 10 फुटावर एक तुटी, त्याला रेन पाईप जोडलेला आहे आपण.
हां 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 हां. बरं बरं बरं. आता ही जी अंतर आहे, हे दोन ओळीतलं अंतर ही म्हणजे ह्या पाईपला 10 फूट धरलं.
10 फूट धरला आपण.
बरं बरं.
इकडून 5 फूट, इकडून 5 फूट.
हां हां हां. तर अशा पद्धतीनं मग कसं म्हणजे किती भिजन उरकत आहे ह्याच्यामध्ये?
भरपूर होते की आता बघा 2 दिवसात झालं तर एक एकरभर जवळपास निघले म्हणायचं.
म्हणजे तिथून पलीकडून जे आहे ते इथपर्यंत 2 दिवसात 1 एकर.
हो हो, इथपर्यंत आलंय. 1 एकरपर्यंत बोरवर आहे.
आता हे जर नसतं तर हे पाणी द्यायला काय अडचणी आल्या असत्या तुम्हाला दुसऱ्या पद्धतीनं?
दुसरा पर्याय ह्याच्या पर्यायच नाही ना काही.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
ह्याच्यावर स्प्रिंकलर चालत नाही, ते झाडावर माती पडते, बुजून जाते, आदळून पाणी पडते,
आणि समजा नुसता सिंगल जरी रेन पाईप वापरायचं म्हणलं तर हां, उचलायला म्हणजे आता इथं पाणी दिलंय आणि हे उचलायचं म्हणलं की काय होतंय?
उचलता येत नाही ते, उचलता येत नाही, उचलता येत नाही, पायाने माती पडते.
पाय सगळे जाते, परत ती तुडवा तुडवी होती, चिखल होतंय सगळा आणि मग तिथल्या तेवढ्या पिकाचं तुडवा तुडवीमुळं नुकसान होतंय.
हां, तुडवाडून होते. हां, तुडवते ते. हो हो, होते होते.
तर आता हे परमनंट म्हणजे आपली हां हां.
बरोबर काढेपर्यंत हे तसंच ठेवायचं.
पर ह्याला काय अडचणी असे तुकडे टाकल्यामुळं लवकर खराब होतंय असं काही?
काही नाही, काही नाही. याच्या मधल्या असं अंतरावर टाकायचं पेरणीच्या.
हां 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 हां. म्हणजे अशा हां हां.
एखादा होत आहे बी त्याच्यात, त्याचे काय.
पण अशा पद्धतीनं आपण पाणी जे आहे ते देऊ शकतो आणि व्यवस्थित पाणी जे आहे ते तिथं पिकाला उपलब्ध होतंय.
हो हो, मिळू शकते. हो,
तर आता हे जी एक पाईप आहे हे किती रान म्हणजे हे धरतंय बरं पलीकडं?
ठीक आहे. इकडून 5 फूट म्हटलं, इकडून 5 फूट, म्हणजे 10 फुटाचं अंतर.
हां हां, म्हणजे मेकअप होतंय म्हणायचं, काहीच अडचण येत नाही.
हा, मेकअप करते. हा, मेकअप होतं, दोन्हीची मेकअप करते.
हम्म, बरोबर आहे.
इकडून 5 फूट दिले, तिकडचा पाईप तिथपर्यंत 5 फूट अंतर.
हां, बरोबर आहे. शेतकरी बांधवांनो, आणखीन ह्याच्यामध्ये ही एक आहे की अशा पद्धतीनं आपण हे करत असताना एखादं बुरशीनाशक आणि हे सुद्धा आपण ह्या रेन पाईपाच्या माध्यमातून सुद्धा आपण जे आहे ते कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते योग्य आपण ते हे करून आपण इथं सुद्धा देऊ शकतो, जेणेकरून फवारणीसुद्धा आपल्याला जे आहे ते आवश्यकता पडणार नाही.
चालते चालते.
तर ह्या पद्धतीनं आपण आपल्या कोथिंबीर पिकाचं पाणी व्यवस्थापन करू शकतो आणि एक चांगलं पीक जे आहे ते आपण कमी पाण्यामध्ये घेऊ शकतो.